विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओच्या खाली असलेल्या लाईक बटनवर क्लिक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि माझ्या फॅमिलीचे तुम्ही सभासद व्हा. यामुळे नवनवीन व्हिडिओच्या सूचना सर्वात अगोदर तुम्हाला मिळतील.
नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, मी अरुणा तुमच्यासाठी घेऊन आली आहे इयत्ता तिसरी मराठी पाठ्यपुस्तकातील पाठ क्रमांक पंचवीस चित्रे. कसे आहात सगळेजण? मजेत ना? चला मग पटापट पुस्तक उघडा. मराठी तिसरी पाठ्यपुस्तक पान क्रमांक एक्क्याऐंशी, जी ए कुलकर्णी लिखित चित्रे हा पाठ आज आपण पाहणार आहोत. फार सुंदर असा पाठ आहे. पाठाचा परिचय तुम्हाला मी थोड्या वेळानं देणारच आहे. चला उघडलं पुस्तक, व्हेरी गुड. काय आहे रे बघूया. आधी चित्र पाहूया. आपल्याला चित्र पाहायला आवडतात. इथे आई उभी आहे, हा एक मुलगा आहे आणि त्यानं काय केलंय हे त्यांचा घराचा हॉल दिसतोय बर का. हॉलला मराठीत माझघर असं म्हणतात आणि इथं त्यांनी फार सुंदर सुंदर अशी चित्र काढलेली आहेत. हत्ती आहे, इकडे डिझाईन काढली आहे, घर, आई, बाबा, दीदी, तो असं छान चित्र काढलेली आहे. आणि काय काढलंय त्यानं, अरे बापरे, छान छान चित्र आहे. काय काढलंय त्यानं, आई काय म्हणते हे सगळं आपण त्यांच्या तोंडातूनच ऐकूया. सर्वप्रथम आपण पाठाचे वाचन करूया. पाठाचे वाचन करत करतच मी तुम्हाला अवघड शब्दांचे अर्थ सांगणार आहे. थोडक्यात मी तुम्हाला इथं पाठाचा परिचय अगोदरच सांगते. भीम नावाचा मुलगा आहे, त्यानं फरशीवर अनेक चित्र काढली आहेत. हत्तीचं चित्र काढलंय, घराचं काढलंय, घराबाहेर आई, बाबा, तो, आजोबा असं चित्र काढलंय. आणि शेवटी तर असं चित्र काढलेलं आहे की आई आणि तो स्वतः असा ढीगभर लाडू काढलेले आहेत. मग आईने त्याला दोन लाडू खायला दिलेत. पहा, चित्रातून त्यानं त्याचं मन व्यक्त केलं आहे. काय नक्की आहे पाठामध्ये, आपण पाठाला सुरुवात करूया. सगळ्यांनी बोट ठेवायचं आहे, माझ्या बरोबर वाचायचं सुद्धा आहे. सुरुवात करते मी. पाठ क्रमांक पंचवीस, चित्रे. माझ घरातील फरशी पुसून झाल्यावर आई दमून गेली. माझ घर, माझ घर म्हणजे घराचा मध्यभाग, ज्या ठिकाणी सगळेजण निवांत बसतात त्याला काय म्हणतात? माझघर. लिहून घ्या सगळ्यांनी अर्थ, घराचा मध्यभाग, घराचा.
मध्यभाग. मला वाटतं मी नेहमी जसं फक्त तोंडी अर्थ सांगते तसेच तोंडी अर्थ सांगते, तुम्ही सगळ्यांनी लिहून घ्या. माझघर म्हणजे घराचा मध्यभाग. घराची मधली खोली पुसून झाल्यावर आई दमून गेलीये आणि तिने भीमला काय सांगितलंय, मोठ्या रस्त्यावर जाऊ नको म्हणून बजावले. बजावणे म्हणजे दरडावून सांगणे. व ती तिथेच आडवी झाली. आडवी झाली म्हणजे थोडीशी तिनं विश्रांती घेण्यासाठी ती झोपी गेली. पहा, बब्बी शेजारी गेली. बब्बी त्याची बहीण आहे भीमची, ती शेजारी गेली व भीमला एकटे वाटू लागले. तो इकडे तिकडे रेंगाळला. मग तो सोफ्यावर आला. खुर्चीवर उभे राहून त्याने बाहेरचे कपाट उघडले. त्यात गमतीच्या पुष्कळच वस्तू होत्या. हिरवी पारदर्शक काचेची दौत. पारदर्शक, पारदर्शक म्हणजे काय, ज्याच्यातून आरपार दिसते त्याला पारदर्शक असं म्हणतात. आणि दौत म्हणजे शाईची बाटली. तुम्ही शाईचं पेन वापरत असाल त्याच्यात शाई भरण्यासाठी जी शाई मिळते ती दौतीमध्ये मिळते. ती दौत काचेची असते आणि ती पारदर्शक अशी बाटली असते. तर पारदर्शक अशी ही बाटली होती. तांबड्या मेणबत्त्या, जुने बंद असलेले घड्याळ, रंगीत दोरे, हिरव्या हिरव्या मण्यांचा झगा घातलेली पण एक हात मोडलेली काचेची बाहुली. झगा, झगा म्हणजे काय, फ्रॉक. फ्रॉकला झगा असं म्हणतात. तर निळ्या हिरव्या मण्यांचा झगा घातलेली पण एक हात मोडलेली काचेची बाहुली. अंग दाबताच पत्र्याच्या बटनामधून कुई करणारे रबरी बदक. पण त्या साऱ्यात भीमला फार आवडला तो रंगीत खडूंचा डबा. त्याने दोन मोठे खडू घेतले व तो हलकेच माझघरात आला. अनेक साऱ्या वस्तू होत्या, त्या सगळ्या वस्तूंमधून त्याला खडूंचा डबा आवडलेला आहे आणि तो घेऊन तो माझघरात आलाय. स्वच्छ केलेल्या फरशीचे मोठे चौकोन जणू त्याची वाटच पाहत थांबले होते. पहा, आईनं फरशी पुसलेली होती, फरशी स्वच्छ झालेली होती आणि आता त्यानं ठरवलंय या फरशीवर चित्र काढायची. तो मांडी घालून खाली बसला आणि वाकून चित्रे काढू लागला. थोड्याच वेळात जवळ जवळ सगळी फरशी भरून गेली. इतक्यात आई जागी होऊन उठून बसली आणि समोरचे सारे काही पाहून तिने कपाळाला हात लावला.
आत्ताच मी फरशी पुसून ठेवली होती, काही गिजबीज करून ठेवली आहेस तू? आई ती थोड्या वैतागाने म्हणाली. पहा विद्यार्थी मित्रांनो, आईनं फरशी पुसली आणि भीमनं त्याच्यावर मस्तपैकी चित्र काढली सगळ्या फरशीवर. मग आई रागवणारच. आई काय म्हटली? आत्ताच मी ही फरशी पुसून ठेवली होती, काय ही गिजबीज करून ठेवली आहेस तू? गिजबीज म्हणजे काय? गिजबीज हा नवीन शब्द आहे. न कळणारे, गिरबटलेले. तिला काही कळे नाही ना काय काढलंय, सगळा गिरगोटकाला करून ठेवलाय. ती वैतागानं म्हणाली. वैताग म्हणजे चिडचिड, रागानं म्हणाली. मग आता भीम काय म्हणतोय बघूया. भीम काय म्हणतो? ही गिजबीज नाही, हा गिरगोटकाला नाहीये, सगळी चित्र आहे. भीम म्हणाला, पण त्याचा चेहरा उतरला. आई रागवली आहे त्यामुळे त्याचा चेहरा उतरलाय. उतरलाय म्हणजे तो थोडासा नाराज झालाय. तेव्हा आई त्याला समजावत म्हणाली, बर ही गिजबीज नाही मग तर झालं, तू ही कसली चित्र काढली आहेस ते तरी सांग मला. आई म्हणाली, मग सांग काय चित्र आहे, तो नाराज झाला म्हणून. मग भीम खुल्ला. खुल्ला म्हणजे काय? खुल्ला म्हणजे आनंदी झाला व म्हणाला, हे राहुल हत्तीचं चित्र आहे. त्यांना हत्तीचं नाव राहुल ठेवलंय. राहुल हत्तीचं चित्र आहे. तो फिरायला निघाला आहे. या त्याच्या दोन घंटा. बघा हत्तीचं चित्र बघूया आपण. आहे का इथं? छान दिसतंय सगळ्यांना. त्यांना काय नाव ठेवलंय हत्तीचं? राहुल असं ठेवलंय. आणि गळ्यामध्ये दोन घंटा बांधल्यात त्यानं. किती बांधल्यात? दोन, है ना. घंटा हत्तीपेक्षा थोड्या मोठ्याच होत्या. हत्तीची शेपटी व त्याची तोंड सारखीच असल्यामुळे हा हत्ती ट्रॉम प्रमाणे असावा असे आईला वाटले. ट्रॉम, ट्रॉम म्हणजे काय तुम्हाला माहितीये? विजेवर चालण्या चालणारी रस्त्यावरची जी प्रवासी गाडी असते ना, तिला ट्रॉम म्हणतात. काय? विजेवर चालणारी रस्त्यावरची प्रवासी गाडी. आईला तसंच वाटलं हत्ती बघून. ती म्हणाली, आणि ते दुसरं चित्र, म्हणजे दुसरं चित्र कशाचं आहे? अगं ते आपलं घर नव्हे का? हे आपलं घर आहे. आश्चर्य दाखवत भीम म्हणाला, तू, बब्बी, बाबा, मी सगळे जण बाहेर थांबलो आहोत. आईला वाटले, होय सगळ्यांना बाहेर थांबणं जरूरच आहे. घर इतके लहान होते की भीमला देखील वाकून आत जाता आले नसते.
बघूया बरं काय भीमच्या घराच्या चित्रामध्ये बघूया. हा खरंच की भीमचा घराचा दरवाजा खूपच छोटा काढलाय. आणि मग हा भीम कसा जाणार आत, आई कशी जाणार? अरे बाबांचे हात तर पाय एवढे लांब काढलेत त्यानं. मजेशीर चित्र काढलेलं आहे. चला तर या चित्राचं वर्णन बघूया काय आहे. घर इतके लहान होते की भीमला देखून वाकून आत जाता आले नसते. बाबांचे हात पावलापर्यंत लांबले होते. पावले म्हणजे पायाचे दोन चवडे, त्याला पाऊल असं म्हणतात. कळलं तुम्हाला? जागा कमी पडल्यामुळे आईला बब्बीच्या गुडघ्यापर्यंतच्या उंचीवरच समाधान मानावे लागले होते. त्या पुढील चित्रात पुष्कळशा उभ्या रेघांचा गुंतवळा होता. गुंतवळा एकमेकात गुरफटलेला असणं म्हणजे गुंतवळा, गुंता. पण त्यांच्या चार गोल होते, म्हणजे मागच्या बाजूला आवारात भेटणारे आजोबा या चित्रात चाळीशी मधून पाहत होते. चाळीशी म्हणजे काय? चष्मा. मागच्या आवारात, मागच्या अंगणात जे आजोबा भेटतात ते या चित्रात त्यांच्या चष्म्यामधून पाहतायत असं वाटत होतं. मग तो सांगतोय बरं का चित्राचं वर्णन. मग बाजार होता, शाळा सुटली होती, तीन कोंबडे होते. पण आईला चित्रकलेतील काही माहित नसल्यामुळे तिला सगळेच विचारून घ्यावे लागले. भीमकडेचे चित्र कसले ते सांगत होता. तेव्हा धपा धपा पावले आपटत बब्बी परत आली. फरशीकडे पाहतात सुरकुत्या आणत नाक उंचावून ती म्हणाली, काय घाण फरशी करून ठेवली आहेस तू. बघा आईनं काय केलं, सगळ्या चित्रांची माहिती विचारली, सगळं तो सांगत होता. तेवढ्यात त्याची बहीण आली. तिनं त्या सगळ्या फरशीवरचा गिरगोटकाला बघून ती म्हणाली, काय घाण फरशी करून ठेवली है ना. भीमने तिच्याकडे रागाने पाहिले. तो चित्राकडे वळला. त्या चित्रात कांड्याप्रमाणे उंच पाय असलेली, रुंद स्कर्ट घातलेली एक मुलगी होती. पण होती व डोक्यातून बाण गेल्याप्रमाणे तिच्या लहान वेण्या दोन्ही बाजूंना ताट होत्या. तिच्या हातात दप्तर होते. बघा, काय झालं? भीमनं दाखवलं एक चित्र. त्या चित्रामध्ये एक उंच पाय असलेली मुलगी होती, स्कर्ट घातलेली आणि डोक्यातनं बाण गेल्याप्रमाणे तिच्या लहान वेण्या पण होत्या दोन्ही बाजूला. भीम काय म्हटला? ही आहे बब्बी, ती शाळेतून आली आहे, भीम म्हणाला. चला आपण बब्बी बघूया. कुठे बब्बी? आ ही बघा बब्बी, इथं दिसती का तुम्हाला? अशा दोन वेण्या ताड झाल्या तिच्या मस्त पैकी. तर तो सांगतोय ही कोण आहे? ही बब्बी आहे. हे सगळे चित्रांचे अर्थ तो सांगतोय, तेच आपण समजून घ्यायचं आहे. मग अशा वेळी आई नेहमी बोटांनी ओठ झाकून घेत असे. बोटांनी ओठ झाकून घेत असे म्हणजे काय? तिला हसू यायचं, मग ती तोंडावर हात ठेवायची. ती म्हणाली, पण तिच्या पायावर काय आहे ते? बब्बीकडे पाहत भीम म्हणाला, तिच्या पायावर एक बेडकी आहे. चिडवली त्यांना. बेडकी म्हणजे काय? लहानसा बेडूक. त्यावर बब्बीने दणादण पावले आपटली व ओरडून ती म्हणाली, आत्ताच मी तुझी सगळी चित्र पुसून टाकते बघ. मग बस गाडग्यासारखं तोंड करून. बब्बी चिडली आहे, ती काय म्हणती, सगळी चित्र पुसते, मग बस गाडग्यागत तोंड करून. गाडग्यागत म्हणजे बस रुसून. गाडगं माहितीये तुम्हाला मातीचं? हा. मग मी तुझ्या दुसऱ्या पायावर सुद्धा बेडकी काढतो बघ, भीम म्हणाला. दोघं भांडायला लागली. भीम म्हटला तुझ्या दुसऱ्या पाया पण बेडकी ठेवतो. भीमचे शब्द ऐकताच बब्बी एकदम आकसली. आकसली म्हणजे काय? एकदम ती घाबरली. आता हा माझ्या दुसऱ्या पायावर सुद्धा काय काढतोय? बेडूक काढतोय. ती घाबरली आणि नाक उंचावत त्याला वेडावून दाखवत आत गेली. तिथून ती पुन्हा ओरडली, बकासूर बकासूर म्हणून चिडवलं तिनं. बकासूर कोण होता माहितीये का तुम्हाला? महाभारतामध्ये खदाड राक्षस होता, त्याचं नाव बकासूर होतं. मग तिनं भीमला चिडवलं, बकासूर आहेस तू म्हणून. आता आई सुद्धा जाण्यासाठी वळली, पण भीमने तिला थांबवले व म्हटले, आई आणखी एक चित्र मी तुला काढूनच दाखवतो. एका फरशीवर त्याने एक उभी रेघ काढली, त्यावर डोके काढले, गुडघ्याखाली पोचणारे हात काढले, त्यांना पालवी फुटल्याप्रमाणे पावलांच्या आणि बोटांच्या जागी लहान रेघा काढल्या. मग भीमने पुन्हा रेघ ओढून एक मुलगा दाखवला, अनेक गोल काढत त्याचा ढीग दाखवला आणि मान वर करून आईच्या चेहऱ्याकडे पाहिले. पहा, हे चित्र त्यानं काढलं. हे कुठलं चित्र काढलं? हे चित्र काढलं. हा जो ढीग आहे ना गोल गोल गोल, ते म्हणजे लाडू काढले.
मग त्यांना आईला काय सांगितलं नाही हे चित्र काय आहे. मग त्यांना आईकडं पाहिलं. आता हे काय आहे तिने विचारले. अगं हा भीम नव्हे का? आणि ती तू आई आहेस. तू ढीगभर लाडू केले आहेस आणि तू भीमला एक एक नव्हे दोन लहान लहान लाडू देत आहेस. भीमने समजावून सांगितलं चित्राचा अर्थ. आता मात्र आई मोठ्याने हसू लागली. ती म्हणाली, असं आहे का हे चित्र? लब्बाड चित्रकार. लब्बाड म्हणजे खोडकर. आई भीमला लाडू देत आहे का? छान, लबाड चित्रकार आहे. चित्रात लाडू देती आई. मग तिने डबा उघडला आणि भीमला दोन लहान लाडू दिले. हे तुझं चित्र मात्र अगदी खरं खरं झालं बघ, ती म्हणाली. आहे की नाही? कोणी लिहिला हा पाठ? जी ए कुलकर्णी. त्याने एवढ्या सगळ्या काढलेल्या चित्रामधलं हे चित्र मात्र खरं झालेलं आहे. छान आहे की नाही पाठ? चला तर मग ह्याच्यावरचा स्वाध्याय बघूया. एका वाक्यात उत्तरे लिहा. आईने भीमला काय बजावले? काय बजावले? मोठ्या रस्त्यावर जाऊ नकोस असे आईने भीमला बजावले. भीमचा चेहरा का उतरला? भीमच्या चित्रांना आई गिजबीज म्हणाली म्हणून भीमचा चेहरा उतरला. भीमने काढलेला हत्ती टॉम प्रमाणे असावा असे आईला का वाटले? का वाटले रे? कारण भीमने काढलेल्या हत्तीची शेपटी आणि सोंड दोन्ही सारखी असल्यामुळं हत्ती टॉम प्रमाणे असावा असे आईला वाटले. समजलं? सोपं की नाही? Very good. चला प्रश्न क्रमांक दोन पाहूया. दोन ते तीन वाक्यात उत्तरे लिहा. वा, कपाटात गमतीच्या कोणकोणत्या वस्तू होत्या? आता हे उत्तर तुम्हाला इथे धड्यामध्येच अंडरलाईन करून घ्यावं लागेल. सोपं आहे, सुरुवातीलाच आहे. पहा पान नंबर एक्क्याऐंशी वर कपाटामध्ये काय काय सापडलंय त्याला मी तुम्हाला इथे कंस करून दाखवते. कपाटामध्ये काय आहे? इथून कपाटामध्ये हिरवी पारदर्शक काचेची दौत, तांबड्या मेणबत्त्या, जुने बंद असलेले घड्याळ, रंगीत दोरे, निळ्या हिरव्या मण्यांचा जगा घातलेली पण एक हात मोडलेली काचेची बाहुली, अंग दाबताच पत्र्याच्या बटनातून कुई करणारे रबर बदक आणि रंगीत खडूंचा डब्बा. असं उत्तर तुम्ही या ठिकाणी तयार करून लिहायचं आहे. समजलं सगळ्यांना? पुन्हा जाऊया आपण प्रश्नाकडे. पान नंबर त्र्याऐंशी वर काय आहे रे पुढचा प्रश्न? भीमने बब्बीचे चित्र कसे काढले होते? काय काढले होते रे त्यांना? तिचे पाय काड्यांप्रमाणे काढले होते. रुंद स्कर्ट घातलेल्या बब्बीच्या डोक्यातून बाण गेल्याप्रमाणे काय काढलं होतं? लहान वेण्या काढल्या होत्या आणि तिच्या हातात दप्तरही होते. पहा या ठिकाणी कांड्याप्रमाणे उंच पाय ते इथपर्यंत. मी ज्याला कंस करून दिलेला आहे त्याचं उत्तर तयार करून तुम्ही लिहायचं आहे. समजलं सगळ्यांना? Very good. आता मोठे झालाय तुम्ही. हे तुझं चित्र मात्र अगदी खरं झालं बघ, असे आई का म्हणाली? का म्हणाली रे? बरोबर, भीमने स्वतःचे व आईचे चित्र काढून ढीगभर लाडू दाखवले. आई भीमला लाडू देत आहे असा त्या चित्राचा अर्थ भीमने आईला सांगितला. तेव्हा आईने डब्यातले दोन लाडू त्याला प्रेमानं दिले. चित्रातले प्रत्यक्षात आले म्हणून आई म्हणाली हे तुझं चित्र मात्र अगदी खरं झालं. ऐक नाही सोपं? व्यवस्थित ऐका, पॉज करून ऐका, सगळी उत्तरं लिहून काढा आणि शिक्षकांना आणि आई वडिलांना जरूर दाखवा. प्रश्न तिसरा, का ते दाखवा. थोड्या का ते लिहा. थोड्याच वेळात जवळजवळ सगळी फरशी भरून गेली. का रे असं का झालं? कारण भीमने आवडीने फरशीवर भराभर चित्र काढली. बब्बीने दनादन पावले आपटली. का आपटली? भीमने तिला चिडवण्यासाठी तिच्या चित्रात पायावर बेडकी काढली म्हणून बब्बीने दनादन पावले आपटली. आई मोठ्याने हसू लागली. का बरं? भीमने आई लाडू देत आहे असे मनातले चित्र काढले, त्याला लाडू हवे आहेत हे जाणून घेऊन आई मोठ्याने हसू लागली. भीमने काढलेल्या चित्रांची यादी करा, ती तर तुम्ही करू शकता. प्रश्न पाचवा, वाक्यात उपयोग करा. कपाळाला हात लावणे, कपाळाला हात लावणे, नाराजी व्यक्त करणे, चेहरा उतरणे, वाईट वाटणे, गाडग्यासारखे तोंड करणे, रुसून बसणे. सोप. प्रश्न सहावा, तुमच्या आईचे आणि बाबांचे चित्र काढा, त्याविषयी चार पाच वाक्य लिहा. हा प्रश्न जरूर सगळ्यांनी सोडवा आणि या सोडवलेल्या प्रश्नाचे फोटो मला जरूर पाठवा. प्रश्न सातवा, खालील शब्दांना कार जोडून शब्द लिहा. चित्र, चित्रकार, शिल्प, शिल्पकार, नाटक, नाटककार, संगीत, संगीतकार, नकला, नकलाकार. हे शब्द असेच लिहा.
पुष्कळ, पारदर्शक, मेणबत्त्या, चौकोन, पुसून, आश्चर्य, गुडघा हे शब्द हवे तसे लिहा. प्रश्न नववा, भीमच्या कपाटात गमतीच्या कोणकोणत्या वस्तू होत्या हे तुम्ही पाठात वाचले. तुमच्या कपाटात किंवा दप्तरात असलेल्या वस्तूंची नावे लिहा. त्यापैकी तुम्हाला खूप आवडणाऱ्या वस्तूचे चित्र काढा व रंगवा. ती वस्तू तुम्हाला का आवडते ते लिहून सर्वांना वर्गात वाचून दाखवा. प्रश्न दहावा, बब्बीला वाटते की भीम गाडग्यासारखे तोंड करतो, म्हणजे तो कसं तोंड करत असेल रुसलेलं? हा, भीमची नक्कल करून दाखवा आणि खालील प्रसंगी तुम्ही कसे तोंड करता हे वर्गात सर्वांना करून दाखवा. खूप आनंद झाल्यावर हसरा चेहरा, राग आल्यावर रागीट चेहरा, आवडीचा खाऊ कुणीतरी पळवल्यावर रुसलेला चेहरा, शिक्षकांनी कौतुक केल्यावर आनंदी चेहरा, वाईट वाटल्यावर नाराज चेहरा, भीती वाटल्यावर घाबरलेला चेहरा. बरोबर. प्रश्न अकरावा, तुमचे आई बाबा तुमच्यावर रागवले आहेत हे तुम्ही कशावरून ओळखू शकता? आई बाबांच्या चेहऱ्यावरून. या ठिकाणी उपक्रम सांगितलेला आहे, तो उपक्रम वाचा व त्या त्याप्रमाणे उपक्रम तुम्ही अवश्य करा. खालील वाक्ये वाचा. आत्ताच मी तुझी सगळी चित्र पुसून टाकते बघ बघ बस गाडग्यासारखं तोंड करू. पहा, या ठिकाणी हे एक चिन्ह दिलेलं आहे. हे तुझं चित्र मात्र अगदी खरं झालं बघ. पुन्हा हे चिन्ह आहे. काय म्हणायचं या चिन्हाला? या चिन्हामुळे आपण आपल्या मनातल्या भावना विशिष्ट शब्दातून व्यक्त करतो किंवा असे वाक्य पूर्ण बोलून झाल्यावर हे चिन्ह दिले जाते. या चिन्हातून आश्चर्य, आनंद, दुःख, प्रशंसा व्यक्त केली जाते. म्हणून शब्दाची किंवा वाक्याच्या शेवटी हे चिन्ह दिलं जातं. या चिन्हाला उद्गार वाचक चिन्ह असं म्हणतात. सगळ्यांनी हे लक्षात ठेवायचंय, याचा सराव करायचा आहे. आपल्या पुस्तकामध्ये असणारे सगळे उद्गार वाचक चिन्हांना गोल करायचं आहे, की नाही? पहा, इथं वाक्य दिली आहेत. अरे वा, नंतर उद्गारवाचक चिन्ह. किती सुंदर अक्षर आहे तुझं, उद्गार. बाप रे, घाबरलोय आपण, भीतीदायक शब्द आहे, तिथेही उद्गार. केवढा मोठा साप तो, आश्चर्यकारक आहे. म्हणून उद्गार चिन्ह आहे. आपल्या भावना इथं व्यक्त झालेल्या आहेत म्हणून आपण उद्गार चिन्ह इथं वापरलेलं आहे. हा व्याकरणाचा भाग आहे. बरं तर विद्यार्थी मित्रांनो, कसा वाटला हा पाठ? पाठ सुंदर असा पाठ आहे. तुम्ही पण छान छान चित्र काढा, आनंद घ्या. पाठ पुन्हा वाचा, त्यावरील स्वाध्याय वहीमध्ये सोडवा आणि अवश्य आपल्या शिक्षकांना, आई वडिलांना आणि मला सुद्धा याचे फोटो पाठवून द्या. बरं तर विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन पाठासह. तोपर्यंत बाय बाय, सी यू, धन्यवाद. मस्त रहा, छान अभ्यास करा. Bye bye.
विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओच्या खाली असलेल्या लाईक बटनवर क्लिक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि माझ्या फॅमिलीचे तुम्ही सभासद व्हा. यामुळे नवनवीन व्हिडिओच्या सूचना सर्वात अगोदर तुम्हाला मिळतील.
Tonight, tonight.